जुन्या वैमनस्यातून तरुणाची निर्घृण हत्या, एक आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. शहापूर परिसरात जुन्या भांडणाच्या कारणावरून एका तरुणाची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली. या प्रकरणी एकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश रमेश पाटील, वय एकवीस, राहणार मौजे आगार, तालुका शिरोळ या तरुणाचा तेरा जून रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास लोटस पार्क, सरस्वती म्हसोबा माळ, शहापूर येथे खून करण्यात आला. या प्रकरणी नामदेव गणपत चव्हाण, राहणार चव्हाणवाडी, तालुका हातकणंगले यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीचे भाऊ व आरोपी अभिषेक सुभाष मस्के, राहणार मौजे आगर, तालुका शिरोळ हे एकमेकांचे जुने मित्र असून त्यांच्यात दोन वर्षांपूर्वी भांडण होऊन घरातील वस्तूंचे नुकसान झाले होते. त्या जुन्या भांडणाच्या रागातूनच आरोपीने गणेश पाटील याच्यावर धारधार शस्त्राने डोक्यावर व मानेला वार करून गंभीर जखमी केले. जखमी अवस्थेत त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात कलम तीनशे दोन अन्वये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सूर्यवंशी करत आहेत.